नमस्कार, चला तर आज आपण अगदी हॉटेलसारखा जीरा राईस घरच्या घरी कसा करायचा ते बघूया. मस्त असा सुटसुटीत असा हा जीरा राईस होतो. तर पटकन रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर इथे जीरा राईस बनवायला मी इथे एक वाटी भरून मोठा लांब दाण्याचा बासमती घेतलेला आहे, अख्खा बासमती. तुम्ही फक्त अख्खा घ्या, बासमती नाही घेतला तरी चालेल. जो कोलम आहे तो तुमच्याकडे असेल तो वापरा, जो तुमच्याकडे असेल तो वापरा, फक्त कणी घेऊ नका. अख्खा बासमती किंवा अख्खा कोलम कुठलाही चालेल. तर इथे मी एक वाटी अख्खा असा बासमती आहे जो मी बिर्याणीसाठी वापरते तो आहे. याला एक 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक अर्धा तास आधी भिजत ठेवायचा. मी आधी ठेवलेला आहे तो मी फोडणीच्या वेळेला दाखवते. तर याला असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता याला शिजवायचं कसं, तर एक मोठ्या पातेल्यामध्ये एक वाटी तांदूळ असेल तर ह्या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. तर त्यासाठी 5 ते 6 वाटी पाणी ठेवायचं. आता हा तांदूळ बघू शकता तुम्ही, एक अर्धा तास मी आधी धुवून ठेवला होता. मी थोडासा नरम होत होतो, कारण अख्खा बासमती आहे, खूप जाड आहे, कडक असतो तो, त्यामुळे थोडासा उशीर लागतो शिजायला. आता एक वाटी तांदळासाठी 2 चमचे मीठ घालायचं, एकास डबल असं घालायचं. आणि आता पाण्याला थोडीशी गरम चांगलं छान उकळी येऊसपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. एक 5 मिनिट झालेत, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, भाताचे शीत एकमेकाला चिटकत नाहीत. छोटीशी टिप्स आहे एवढी, लक्षात ठेवा की भात करताना तुम्ही अशा पद्धतीनं केला की भात तुमचा अजिबात चिटकणार नाही. एक अर्धा लिंबू पिळते मी, लिंबाचा रस आहे. तुमच्याकडे विनेगर असेल तर एक अर्धा चमचा विनेगर घाला, पण शक्यतो लिंबू सगळ्यांच्याचकडे असतो. आता याला छान उकळी काढून घ्यायचे आणि मग तांदूळ शिजायला ठेवायचा आहे. मीठ घातल्यावर मात्र तुम्ही चमचा हलवून छान मीठ विरघळून घ्या, नाही तर काय होतं कधी कधी मीठ एकाच जागेला राहून जातं. आता हा धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे सगळा. एक अख्खी मोठी वाटी भरून तांदूळ आहे, वजनाने म्हणाल तर एक पाव किलो तांदूळ असेल. एक 4 ते 5 जणांसाठी हे पुरेसं होतं. तर अशा पद्धतीने हे मी शिजवून घेते. याला छान उकळी काढायची आहे आणि उकळी आल्यानंतर तुम्हाला 5 ते 7 मिनिट आपल्याला हे भात उकळून घ्यायचा आहे. छान असं याला उकळी येऊ द्यायची आहे थोडीशी.
हे बघा, बघू शकता तुम्ही उकळी आली. एक 5 ते 7 मिनिट शिजतोय तांदूळ. बघू शकता तुम्ही, आपण चेक करायचं आहे असं बघा, बघू शकता तांदळाचा केवढा मोठा भात शिजून झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता हाताने कुस्करला तर तो कुस्करला जात नाही, पण बोटाने मोडला जातो. इतपतच आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे 80% भात शिजला पाहिजे. आता हा गाळून घेतला मी, पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आणि आता फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी अगदी सोपी आहे, सहज पटकन होणारी आहे. तर एक मोठा चमचा भरून तेल घातले आणि 2 चमचे मी तूप घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलातही करू शकता किंवा पूर्ण तुपातही करू शकता. आता याला छान कडकडीत गरम करायचं आहे आणि मग जिरे घालायचे आहेत. छान कडकडीत गरम झालं आहे तेल तूप. आता याच्यामध्ये एक 2 मोठे चमचे जिरे घालायचे, कच्चे जिरे आहेत हे. आता जीरा राईस आहे म्हटल्यानंतर जिरा थोडं जास्त घालायचं. एक 2 हिरवी मिरची आहे ते मध्ये कट करून घातलेले मी. आणि आता याच्यात हा शिजवलेला भात घालायचा. खूप मस्त लागतो. याच्याबरोबर तुम्ही दाल तडका बनवा, त्याची रेसिपी आपल्या व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची लिंक देईन, तेही बघून घ्या. किंवा साधं वरण याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अगदी हॉटेलसारखा मस्त असा हा जीरा राईस तयार होतो. तुम्ही भात बघू शकता, तांदूळ बघू शकता, अगदी सुटसुटीत झालं आहे, एकमेकाला अजिबात चिटकलेलं नाही. तर इथेच सांगितलेल्या मी छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या लक्षात घ्या आणि मस्त असा हा हॉटेलसारखा जीरा राईस तयार होतो. आता फक्त मिक्स करताना तांदूळ भात जो मिक्स करताना तुम्ही थोडंसं सावकाशाने करा, उलथन अगदी सावकाश फिरवा. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपला जीरा राईस तयार झाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. मस्त असा जीरा राईस आपला तयार झाला. खमंग असा जिऱ्याचा वास येतोय. आता यावेळेला मीठ बघायचं, कमी जास्त असेल तर तुम्ही वाढवू शकता. फक्त पाण्यात घालताना मीठ थोडंसं कमी घाला, एक वाटीला 2 चमचे भरपूर होतं, कारण आपण पाणी ओतून टाकल्यानंतर जेवढं भाताला लागतं तेवढं पुरेसं असतं. थोडंसं तुम्ही बघून घ्या आणि मस्त असा बघा जीरा राईस तयार झाला. डाळीबरोबर दाल तडका तुम्ही बनवू शकता, साधं वरणही त्याच्याबरोबरही छान लागतं हा भात. मस्त असा झाला आहे बघा, बघू शकता तुम्ही. खूप छान असा जीरा राईस, अगदी हॉटेलसारखा जीरा राईस तयार झाला. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.